Hello and welcome to the podcast on lead acid batteries by Ramesh Natarajan. With industry experience of over 42 years, Ramesh helps battery and battery-related industries with technical inputs and provides solutions to typical problems faced by manufacturers, service personnel, as well as users of batteries and related equipments. Hope you find this podcast useful to your business. Do visit www.rameshnatarajan.in to stay connected.
नमस्कार आणि माझ्या पॉडकास्टच्या आजच्या एपिसोडमध्ये स्वागत आहे. सोलार फोटोव्होल्टेइक ॲप्लिकेशनसाठी असलेल्या स्टेशनरी बॅटरीच्या रचनेत आणि UPS ॲप्लिकेशनसाठी स्टेशनरी बॅटरीच्या रचनेतील फरक समजून घेऊ. आज आपण स्वतःला flooded electrolyte vented type बॅटरीपुरते मर्यादित करू. अशा परिस्थितीत UPS तसेच सोलर ॲप्लिकेशनसाठी वापरल्या जाणाऱ्या स्टेशनरी बॅटरी या दोन्ही ट्युब्युलर पॉझिटिव्ह प्लेट्स आणि पेस्ट केलेल्या निगेटिव्ह प्लेट्सपासून बनवल्या जातात. आज आपण सॅन पारदर्शक कंटेनर वापरून मोठ्या प्रणालीसाठी बनवलेल्या बॅटरीबद्दल चर्चा करू. अशा वेळी UPS आणि सोलार दोन्ही उद्देशासाठी वापरल्या जाणाऱ्या इलेक्ट्रोलाइटचे ऑपरेटिंग स्पेसिफिक ग्रॅव्हिटी सारखेच असते. मग ह्या बॅटरी कशा वेगळ्या आहेत? आम्हाला हे समजून घेणे आवश्यक आहे की UPS battery सामान्यतः 2 ते 5 तासाच्या दरम्यान कुठेही वापरली जातात, जरी त्या 10 तासाच्या क्षमतेनुसार रेट केल्या जातात. सोलार फोटोव्होल्टेइक सिस्टमसाठी बनवलेल्या बॅटरीच्या बाबतीत परिस्थिती उलट आहे. बॅटरी दीर्घ कालावधीसाठी वापरल्या जातात. हे बहुतेक रात्रभर वापरले जातात. उन्हाशिवाय मुसळधार पाऊस पडल्यास बॅटरी दुसऱ्या दिवशी रिचार्ज होत नाही. मात्र ह्या बॅटऱ्यांना पुढच्या रात्रीही वीज द्यावी लागते. सूर्य दिसत नाही अशी परिस्थिती 5 ते 7 दिवस पण टिकते कधीकधी. अशा प्रकारे तुम्हाला दिसेल की दोन्ही बॅटरीचे वापर भिन्न आहे. पहिली आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट जी आपण समजून घेतली पाहिजे ती म्हणजे या दोन्ही बॅटरी स्टेशनरी मोडमध्ये वापरल्या जातात.
तथापि, सोलर ॲप्लिकेशन म्हणजेच सोलार सिस्टमसाठी वापरल्या जाणाऱ्या बॅटरीच्या बाबतीत ह्या बॅटरी अधिक वारंवार आणि नियमितप्रमाणे सायकलिंग केले जातात. सोलार सिस्टमसाठी वापरल्या जाणाऱ्या बॅटरीच्या बाबतीत डिस्चार्जची खोली म्हणजे डेप्थ ऑफ डिस्चार्ज सामान्यतः मर्यादित असते. इन्व्हर्टरसाठी वापरल्या जाणाऱ्या बॅटरीच्या बाबतीत डिस्चार्जची डेप्थ अधिक असते. सोलार बॅटरीच्या बाबतीत रिचार्ज ही आणखी एक गोष्ट विचारात घेतली पाहिजे. सोलार ॲप्लिकेशनशी जोडलेल्या बॅटरी अनियंत्रित रीतीने आणि मर्यादित कालावधीसाठी चार्ज होतील. UPS किंवा इन्व्हर्टर ॲप्लिकेशन्समध्ये वापरल्या जाणाऱ्या बॅटरीच्या बाबतीत चार्जिंग AC लाईन्सवरून आणि परिभाषित पद्धतीने होते. सोलार सिस्टमसाठी वापरल्या जाणाऱ्या बॅटऱ्या मर्यादित किंवा सहज प्रवेश नसलेल्या दुर्गम ठिकाणी स्थापित केल्या जाऊ शकतात. त्यामुळे देखभाल देखील अनियमित असू शकते. या ठिकाणी प्रशिक्षित कर्मचारीही नसतात. ग्राहक सामान्यतः सोलार सिस्टम बॅटरीकडून दीर्घ आयुष्याची अपेक्षा करतात. ते UPS किंवा इन्व्हर्टर बॅटरीपेक्षा जास्त काळ टिकावे असे त्यांना वाटते. त्यामुळे सोलार बॅटरीची रचना चांगल्या प्रकारे करणे आवश्यक आहे. निर्मात्याकडून डिझाईन किंवा प्रक्रियेतील बदल हे सुनिश्चित करतात की सोलार बॅटरी आवश्यक निकष म्हणजे क्रायटेरिया पूर्ण करते आणि UPS inverter बॅटरीपेक्षा वेगळी आहे. पूर्ण डिस्चार्ज झाल्यानंतर सोलार बॅटरीने त्वरित रिचार्ज स्वीकारणे आवश्यक आहे. पावसाळ्याच्या दिवसात बॅटरीला सूर्यापासून ऊर्जा मिळत नाही आणि जर डिस्चार्जची खोली म्हणजे डेप्थ ऑफ डिस्चार्ज जास्त असेल तर अतिरिक्त इलेक्ट्रोलाइट व्हॉल्यूममुळे मदत होते. अतिरिक्त इलेक्ट्रोलाइट हे सुनिश्चित करते की इलेक्ट्रोलाइट स्पेसिफिक ग्रॅव्हिटी जास्त आहे. हे उत्तम कंडक्टिव्हिटी सुनिश्चित करते. जेव्हा सोलार पॉवरचा वापर करून खोलवर सोडलेली बॅटरी पुन्हा रिवाईव्ह करावी लागते तेव्हा ही कंडक्टिव्हिटी महत्त्वाची ठरते. सोलार बॅटरीमध्ये चांगल्या चार्ज स्वीकृतीची हमी देण्यासाठी प्लेट ग्रुप्सचे पिलर्स आणि बसबारमध्ये पुरेशा क्रॉस सेक्शनपेक्षा मोठे असणे आवश्यक आहे. हे चार्जिंग सायकल दरम्यान व्होल्टेज ड्रॉप नाही याची खात्री करण्यास मदत करते. जेव्हा चार्ज करंट कमी कालावधीसाठी उपलब्ध असतो तेव्हा ते चार्ज स्वीकारण्यास मदत करते. चार्ज करंट अनियमित रीतीने प्राप्त होत असतानाही ते चार्ज स्वीकारण्यास मदत करते.
इलेक्ट्रोलाइटने भरलेले स्टेशनरी बॅटरीचे देखभाल मेनली पाणी टॉपअप आहे. हे सहसा अनियमित पद्धतीने केले जाते. त्यामुळे डिझाईन स्टेजवर अतिरिक्त इलेक्ट्रोलाइट प्रमाणासाठी तरतूद करणे आवश्यक आहे. प्लेट्सच्या वरील इलेक्ट्रोलाइट इन्व्हर्टर बॅटरीपेक्षा खूप जास्त असावे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात इलेक्ट्रोलाइट सामावून घेऊ शकणारे सेल कंटेनर सोलार सिस्टमसाठी निवडले जातात. Solar system battery UPS inverter बॅटरीपेक्षा जास्त काळ टिकते. त्यामुळे सोलार बॅटरीचे नेगेटिव्ह प्लेट बनवण्यासाठी वापरण्यात येणारी पेस्ट जास्त घनतेची म्हणजे हायर डेन्सिटी असावी. सोलार बॅटरीला वापरल्या जाणाऱ्या ट्युब्युलर बॅग्स एकूणच चांगल्या दर्जाचे असाव्यात. हे सुनिश्चित करेल की पॉझिटिव्ह प्लेट्स खरोखर दीर्घकाळ टिकतील. सोलार बॅटरीला वापरण्यात जाणाऱ्या सेपरेटर्सच्या थिकनेस सामान्य बॅटरीसाठी वापरल्या जाणाऱ्या सेपरेटर्सपेक्षा जास्त असावी. जर कंटेनर प्रत्येक ग्रुपमध्ये जास्त प्लेट सामावून घेण्यास सक्षम असेल तर जास्त प्लेट असलेली बॅटरी बनवा. आवश्यक क्षमता प्राप्त करण्यासाठी लहान प्लेट्स वापरणे चांगले आहे. हे प्लेट्सच्या शीर्षस्थानी अधिक ॲसिड असल्याची खात्री करते. जास्त उंचीच्या कमी प्लेट्स वापरण्यापेक्षा अशी रचना चांगली आहे. हे चांगले चार्ज स्वीकारण्यास देखील योगदान देईल. व्होल्टेज ड्रॉप होणार नाही याची काळजी घ्यावी. उंच पिलर्स किंवा पोल्स वापरलेले आहेत याची खात्री करून हे केले जाऊ शकते. तथापि अशा परिस्थितीत उंच पिलर्स किंवा पोल्स पुरेसे क्रॉस सेक्शनचे असावेत. सोलार ऍप्लिकेशनसाठी बॅटरी जास्तीत जास्त इलेक्ट्रोलाइटसह डिझाईन केलेली असावी. सोलार बॅटरीमधील अतिरिक्त इलेक्ट्रोलाइट हे सुनिश्चित करते की बॅटरी अतिशय गरम तसेच अतिशय थंड हवामानासाठी योग्य आहे. बॅटरी सेल्समध्ये इलेक्ट्रोलाइटच्या खूप जास्त प्रमाणामुळे बॅटरी पूर्णपणे डिस्चार्ज झाल्यावरही स्पेसिफिक ग्रॅव्हिटी पुरेसे जास्त असते. हे इलेक्ट्रोलाइट फ्रीझिंगपासून प्रतिबंधित करते आणि परिणामी फ्रीझिंगशी संबंधित समस्याला पण टाळते. उच्च डोंगराळ भागात इलेक्ट्रोलाइटचे अतिरिक्त प्रमाण बॅटरी थंड ठेवण्यास हातभार लावतात. हे महत्त्वाचे बनते कारण अम्लीय वातावरण बॅटरी प्लेट्सचे कोरोशन अन्यथा उच्च तापमानात गतिमान होते.
बॅटरी निर्मात्यांनी मी नमूद केलेल्या सर्व डिझाईन पॅरामीटर्सची काळजी घेणे आवश्यक आहे. निश्चितपणे पेस्ट फॉर्म्युलेशन, क्युअरिंग आणि चार्जिंग इत्यादीच्या सामान्य गुणवत्ता आश्वासन मानकाची खात्री करणे आवश्यक आहे. हे सुनिश्चित करेल की lead acid stationary battery solar photovoltaic ॲप्लिकेशन्समध्ये चांगली कामगिरी करतात. काही प्रकरणामध्ये जेथे tall plate lead acid cells वापर केला जातो, बॅटरी चांगली डिझाईन केलेली असताना देखील आंशिक चार्ज स्थिती म्हणजे PSOC, that is partial state of charge, किंवा ॲसिड स्ट्रॅटिफिकेशन संबंधित समस्या स्थापन करू शकतात. अशा प्रकरणामध्ये कृपया चार्जरची क्षमता किंवा पॅनलची क्षमता तपासा. मला आशा आहे की माझ्या पॉडकास्टचा हा भाग तुमच्यासाठी उपयुक्त होता. कृपया आपल्या टिप्पण्या आणि सूचनासह अभिप्राय द्या. धन्यवाद.
Please do visit www.rameshnatarajan.in. Keep yourself updated about our new releases by hitting the subscribe button.